स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे हर्षद आणि आज आपण एक नवीन व्हिडिओला नवीन जागेवर चाललो आहे, नवीन टेक्निक करून मासे पकडायसाठी. जे ओढ्याला येतात पावसाळ्यात मासे पक चढून येतात ते मासे आपण पकडायला चाललेलो आहे. बघूया जाळ्याला, छोटं जाळं आपलं मळ्यांचं जाळं असतं ना ते, तर त्याला लागले तर तुम्हाला दाखवतो मी. इकडून असं आता ओढा चालू होणार आहे, तुम्हाला दाखवतोच. एक सेकंड. हे जरा मध्ये मध्ये पोल आहेत ना, मोठी मोठी भिंत आहे, त्याच्यावरनं आपण च वरतून चाडत चढून चाललेलो आहे. म्हणजे आवाजामुळे मला काही जास्त काही बोलता येत नाही. माझा आवाज घशाला काहीतरी, माझ्या घशाला काहीतरी झालेलं आहे, घसा दुखतोय माझा. एक सेकंडात दाखवतो तुम्हाला दोन ओढा ओढा जिथे आपण आता हे जाळं आणलं आहे ते छोट्या माशांचं ते टाकणार आहोत. हा ओढा घाणीचा नाही आहे, हा वरतून डोंगरातून येत आहे हे पाणी. जे आपले डोंगर आहेत ह्या डोंगराच्या दरीतून एकदम असं असं करून हे इकडून येते पाणी पावसाचं. त्याच्यामध्ये लहान मासे भरपूर आहेत. तर बघूया एक चांगलंसं ठिकाण बघून त्याच्यात ते आपण जाळं टाकूया. आणि आपल्या मित्रांनी किवटंसुद्धा बनवलेलं आहे, ज्याच्यात आपण मुरी मासे पकडतो. समजा बघूया आता त्याच्यात जर मासे मिळाले तर तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये. आणि ते कसं बनवतात ते पण तुम्हाला पद्धत पण सांगतो पूर्ण एकदम. ही भिंत आहे ना, ही भिंत ही पूर्ण आपण चा वरतून चढून आलेलो आहे. तर एवढं फिरून फिरून आलो आहे, खालतून आलो असतो तर चांगलं झालं असतं. सध्या तुम्हाला मी दाखवतो, छोटे छोटे लहान मासे असतात मुरी म्हणून, त्यांचं नाव मुरी आहे. ते मुऱ्यांचं एक टेक्निक करून आपला तो प्रिव्हियस व्हिडिओमध्ये जो होता रव्या म्हणून, त्यांनी हे बनवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो आहे, म्हणजे तुम्हाला दाखवतो आहे मी. हे असं बनवतात. इकडे काय केलं आहे, डॅम टाईप बनवलं आहे त्यांनी, पूर्ण डॅम टाईप पाणी अडवलं गेलेलं आहे. आणि एक असं स्लोप केलेलं आहे. स्लोपमध्ये माती बिती टाकून चेपून त्याला खालतून खा कापड लावून पुढे अशी एक दांडू टाकलं आहे. दांडू करून दोन जाळ्या लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय आहे की जे मासे येतात पाण्यातून ते सरळ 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 त्याच्यामध्ये जाऊन पडतात. तर त्याच्यात काही असेल तर मी तुम्हाला दाखवतोच, नसेल तर संध्याकाळी मी तुम्हाला दाखवेल. आपलं पण जाळं पण आणलेलं आहे, पण जाळं हे जाळं पण आणलेलं आहे. हे जाळं पण आपण इकडेच कुठेतरी टाकणार आहे, ज्याच्यात छोटे छोटे लहान मासे भेटतील. तुम्ही पाहू शकता खूप मोठी भिंत होती. आत्ताच मी इकडून असं उतरलेलो, इथे इथून उतरलो आहे. हे पाहू शकता यांनी डॅम टाईप बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे छोटे छोटे मासे तुम्हाला दाखवतो, म्हणजे आता तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो त्याच्यामध्ये काय आहे का नाही काय माहीत नाही. त्याच्यात चिंबोरीचे पिल्लंसुद्धा आहेत. चिंबोरीचे पिल्लं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा अजून एक त्याच्यात मासे नाही आहे, अजून काय आले नाहीत मासे त्याच्यात. तर रव्या नाही आहे इथे, रव्या गेला आहे दुसरीकडे गेला आहे. त्यांचं एक ओळखीचं कोणाचं तरी आहे अजून एक त्याच्यात. इथं बघा तुम्हाला मासे दिसतात. व्हिडिओमध्ये नसून दिसत बरं, लहान लहान मासे भरपूर आहेत. हे बघा त्यांनी डॅम टाईप बनवलेलं आहे पूर्ण, मध्ये एक लाकूडसुद्धा टाकलेलं आहे. ह्याला आपण किवटं म्हणू शकतो, वाणं म्हणू शकतो, काही म्हणू शकतो. तुमच्या इकडे जर काही बनवत असतील लोकं तर तुमच्या इकडचं नाव सांगा कमेंटमध्ये. तर आपण जे जाळं आणलं आहे ते आपण इकडेच कुठेतरी इकडेच किंवा ह्या साईडला बघूया कुठेतरी टाकूया. जाळं टाकून झालं की तुम्हाला सांग दाखवतो. मित्रांनी पाहू शकता तुम्ही मित्रांनो, रव्या आलेला आहे तिकडून बघा. तो पण आत्ताच भिंती, ही भिंत आहे, जे पिल्लर पिल्लर दिसत ही भिंत आहे, त्याच्यातून तो आत्ताच उडी मारून आलेला आहे. हे जाळं आहे इकडं घरात पडून होतं लहान. ठीक आहे, ह्या लोकेशनवर टाकू आपण जाळं.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आत्ताच आम्ही हे जाळं टाकतोय, अजून टाकलं पण नाही पूर्ण, तर लगेच मासा त्याला लागलेला आहे. दाखव रव्या. तुम्हाला दिसणार नाही एवढं लांबून, तुम्हाला दाखवतो. काढ त्याला रव्या, काढ. दांडवण आहे ना, मग मळी खडी खड्या. चालेल चालेल. रव्या म्हणतोय मासे लागत नाहीये, मग तो आता सोडतोय ते. बघा, पाणी सोडून दिलं त्याने. तर बघूया संध्याकाळी येऊन त्याच्यात मासे लागलेत की नाही लागलेत ते बघूया. एवढं गवत आहे बघा, माझ्या हाईटीच्या वरती गवत आहे, म्हणजे हाईट कमी आहे त्याच्यावरती आहे गवत आहे वाढलेलं. तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, बरं मासे भरपूर आहेत.
ह्याच्यात पण मासा होता रव्या. तर फायनली आम्ही इथे या लोकेशनवर आपण जिथे जाळं टाकले तिथे आलेलो आहे. रव्या उचल रे, मर गया रे वो. दांडवण आहे, दांडवण.
दिवड्या बहुत गया है.
आशच्या गावात साप पण अडकलाय. ते झालं होतं वाटतं ते. रव्या उसका काम कर तू अभी. इसमें ह्याच्यात साप पण अडकलाय पानसोळ्या.
उचल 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 ना.
थांब ना, एक नाही लय अडकले ते.
ते निघेल लगेच. अभी क्या करे?
अभी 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 मेरी फट्टी है, तू खाली निकाल इसको.
<laughs> मला भ्या वाटत.
वादी वादी
अरे
काढ ना त्याला.
अरे मला भ्या वाटत पण
अरे मार त्याला पहिले आणि मग काढ.
ते का खाऊन बसतो का?
अरे पाण्यात लय ते नाही काय करत ना.
नाही काय करत तरी.
इकडं ठेव, इकडं थांब, पहिले पूर्ण जाळं काढू आपण. थांब,
हे निघ ना निघ ना ते अर्धा शेपी कोण.
बारीक आहे ते, निघेल रे. इथं एक मासा आहे वाटतं. इथं एक मासा आहे, दांड दांडवणच आहे. मासे तर काही जास्त पडले नाही, दांडवण नाही, खड्या मासा आहे, खड्या, जो रव्याने सांगितला होता तो. इथे अजून एक आहे, दोन तीन मासे लागलेत अजून. खेकडा पण एक आहे. अरे अजून एक साप आहे तो बघ.
अजून काय
हम्म
मग आता काय करायचं?
ह्यो पण चिंबोरी बघ त्याला, ते बघ चिंबोरी खाते त्याला, ते बघ मित्रांनो गेली चिंबोरी, चिंबोरी खात होती त्याला. मेलाय तो देवा रव्या, तो मेलेला आहे.
मी नाही काढणार.
हे
हम्म, अजिबात नाही बघ. इथं पिळा घाला दे.
तिथं काय केलंय तू, बांधलंय का तिथं?
कुठं कुठं बघ तिथं मी नाही गेलो, तू गेला.
अरे तू बा तू होता ना तिथं, ते काय करत होता?
हा हा
तू काय केलंय तिथं?
ते शिक नाही का ते?
अख्खी घोसावली का वरच्यावर आहे ना?
नाही हाय. हा
जाळ्यांमध्ये लय साप अडकतात बघा. साप अजून एक आहे, मेलाय हा. यो मेलेला आहे, यो काढू शकतो तू.
वे मला साप पकडने वाला हा ये समजतो काय?
<laughs> सपेरे लोक बहुत अडक गए. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने पूर्ण आमचं सेटलमेंट केल्यावर. सापाचा आम्ही काढलं आहे, सापाला फेकलं आहे, पण एक मेला होता आणि एक जिवंत होता, त्याला सोडून दिलं आहे. आणि रव्या मासे काढतोय. किती मासे आहेत आपल्याकडे रव्या? एक साप इथं होता. इथे मळी मळी मासा आहे ना रव्या, हे मळी मासा आहे बघा. चार तीन ते हा चार पाच. तिकडचा काढला का तो? लय येऊ फार त्याची सफाई करते.
आणि गतच नाही रे ते. बघ ना एवढं काढलं.
एवढं अडकलंय ना
हे बघ कसं झालं झालं रे.
हे काय नाही तर हे बघ, एक बोटी जाळं वाटते.
मला आता माहित काहीतरी गुत बळी घे चल गुटाळ.
उठा पटकीन चल तू.
हा
इथं पण आहे, इथलं नाही ना काय? इकडं काढलं का? किती येते? मला वाटतं सापाने सगळे मासे खाल्ले आपले रव्या, नाही का? एवढी मेहनत करून किती दोन तीन चार पाच पाच मासे आहेत. तर बघूया. ठीक आहे, हा व्लॉग आता इथेच एंड करूया. सॉरी, हा व्हिडिओ इथेच एंड करूया.
तुम्ही लोकेशन बघा पहिलं आणि मग एंड करूया. रात्र पण झाले, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ नक्कीच बघा पूर्ण, तुम्हाला आणखीन मजा येईल.